वळूयात पुढच्या बातमीकडे. 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल मुख्यमंत्री फडणवीसांकडून कार्यक्रमाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. महिला आणि बाल विकास विभागाला 100 पैकी 80 गुण मिळाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला 77.95% इतके गुण मिळाले आहेत. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी पहिले, 84.95 गुण मिळालेले आहेत. कार्यक्रमामध्ये 48 विभागामधील 3 विभाग नापास झाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं, Devendra Fadnavis हे जेव्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले त्यानंतर त्यांनी सर्व विभागाचा आढावा घेतला. 100 दिवसांचा कशा प्रकारे तुम्ही काम करायचं संपूर्ण माहिती घेतली. त्यानंतर 100 दिवसांचा पुन्हा एकदा त्यांनी आढावा घेतला आणि त्यामध्ये आता 100 दिवसांचा कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल हा जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून 100 दिवसाचा कार्यक्रमाचा निकाल हा जाहीर झालेला आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर सर्वोत्तम विभागामध्ये महिला आणि बाल विकास विभागाला म्हणजेच अदिती तटकरे यांच्या विभागाला 100 पैकी 80 गुण मिळालेले आहेत. तर आपण बघितलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाला आपण बघितलं तर 100 पैकी 77.95 गुण हे मिळालेले आहेत. तर यामध्ये अजून आपण बघितलं तर कृषी विभागाला 66.15, तसंच ग्राम विकास विभागाला 63.85 आणि परिवहन बंदर विभागाला 61.28 हे विभाग हे सर्वोत्कृष्ट ठरलेले आहेत आणि यांनी बाजी मारलेली आहे. तर आपण बघितलं तर सर्वोत्तम जिल्हाधिकारीमध्ये चंद्रपूर जिल्ह्याने बाजी मारलेली आहे, तर दुसरा कोल्हापूर जिल्ह्याचं नाव आहे. आणि आपण बघितलं तर यामध्ये सर्वोत्तम पोलीस अधिकारीमध्ये आपण बघितलं तर पालघर जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक हा पटकावलेला आहे. 90.29 गुण मिळून त्यांनी पहिला क्रमांक पालघर जिल्ह्याने पटकावलेला आहे. तर आपण दुसरा नंबर बघितलं तर या ठिकाणी पोलीस अधीक्षक गडचिरोली यांनी 100 पैकी 80 गुण हे मिळवलेले आहेत.
जी अगदीच.
तर या ठिकाणी आपण बघितलं सर्वोत्तम महानगरपालिका आयुक्त या ठिकाणी उल्हासनगर महापालिकेने पहिला नंबर कमवलेला आहे.
जी जी
तर सर्वोत्तम.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.